आणि आता सविस्तर वृत्त पाहूयात. बातमी आहे आज दिल्लीतल्या सर्वपक्षीय बैठकीची. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकची माहिती आज सरकार, विरोधी पक्ष आणि सहकारी पक्षांना देणार आहे. यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक होणार आहे. या बैठकीत पाकिस्तान विरोधात भारताची तयारी आणि भारत पुढची काय पावलं उचलणार याची माहिती देणार आहे. तर आज सकाळी 11 वाजता ही दिल्लीत सर्वपक्षीय बैठक पार पडत आहे. यात भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकची माहिती आज सरकार, विरोधी पक्ष आणि सहकारी पक्षांना देणार आहे. या बैठकीत पाकिस्तान विरोधात भारताची तयारी आणि आता भारत यापुढे नेमकं काय पावलं उचलणार याची देखील माहिती सर्व पक्षांना देण्यात येणार आहे. त्यामुळे या बैठकीला विशेष असं महत्त्व प्राप्त झालं आहे. याआधीही सर्वपक्षीय बैठक पार पडली होती आणि आता ही दुसरी बैठक आज दिल्लीत पार पडते आहे. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर ही महत्वाची अशी बैठक आज दिल्लीत पार पडते आहे. या बैठकीत भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकची माहिती आज सरकार, विरोधी पक्षांना देणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, पहलगाम हल्ल्यानंतर ही दुसरी सर्वपक्षीय बैठक होते, पण अनेक अर्थाने ही वेगळी, कारण Operation Sindoor यशस्वी झाल्यानंतर होणाऱ्या बैठकीला या विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
बिलकुल, आपल्याला आठवत असेल की जेव्हा ही घटना घडली होती तेव्हा पहिली बैठक ऑल पार्टी जी घेण्यात आली होती ती 24 तारखेला घेण्यात आली होती आणि हल्ल्याच्या पूर्वी घेण्यात आली होती. आणि आता ही बैठक घेण्यात आलेली आहे की जेव्हा भारतानं हल्ला केलेला आहे दहशतवादी ठिकाणावर, आणि आज ही बैठक महत्त्वाची असणार आहे. यामध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि त्याचबरोबर इतर विरोधी पक्ष सुद्धा असणार आहेत. माहिती मिळते की शिवसेना उबाठा पक्षाकडून संजय राऊत किंवा अरविंद सावंत या दोघांपैकी कोणीतरी बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि या संपूर्ण बैठकीमध्ये राजनाथ सिंग असतील आणि किरण रिजिजू असणार आहेत आणि सर्व माहिती कशा पद्धतीनं हे मिशन केलेलं आहे, मिशन सिंदूर कसं आखलं गेलं, कसं यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरून सुद्धा कसं भारताला सपोर्ट मिळालेला आहे, ही सर्व माहिती आज या सर्वपक्षीय बैठकीमध्ये दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर विरोधकांचं आणखीन कोण काय म्हणणं आहे नेमकं हे सुद्धा जाणून घेतलं जाणार आहे. परंतु वारंवार अनेकांची मागणी ही होत होती की या सर्वपक्षीय बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण ते प्राईम मिनिस्टर आहेत आणि अशा वेळी विरोधक त्यांना थेट काही मुद्दे जे आहेत ते त्यांच्या कानावर घालू शकतात. परंतु पंतप्रधान या बैठकीला उपस्थित राहावं असं विरोधकांचं म्हणणं असलं तरी सुद्धा किरण रिजिजू यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जी घटना घडलेली आहे किंवा जो हमला आपण हल्ला केलेला आहे दहशतवादी ठिकाणावर, त्या संपूर्ण गोष्टीची माहिती जी आहे ती विरोधकांना देण्यात येईल. त्यामुळे आता पाहावं लागणार आहे की इतर पक्ष आणखी कोण कोण सहभागी घेते या बैठकीमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, अजित पवार गटाकडून आणि त्याचबरोबर शरद पवार यांच्या गटाकडून पण कोण उपस्थित राहते याकडे लक्ष लागलेलं असणार आहे.
निश्चितच रामराजे, या बैठकीचे प्रत्येक अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.